आपण पाहत आहात Satyadarshan News.
अकलूजचे डॉ.अक्षय वाईकर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील व सोलापूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांच्या पुढाकाराने अकलूज येथील डॉक्टर अक्षय वाईकर यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत मुंबई येथील पक्ष कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. काळ बदलत असतो, त्यानुसार नव्या चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे, असं म्हणत अजितदादा आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी वाईकर व त्यांच्या सहकाऱ्यांचं पक्षात स्वागत केलं. यापुढील काळात सोलापूर जिल्ह्यातून पक्षात आणखी प्रवेश होणार आहेत. त्यासाठी 20 ते 30 जानेवारी दरम्यान सोलापूरमध्ये कार्यक्रम घेतला जाईल, असं पवार यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक पक्ष नव्हे तर एक परिवार म्हणून काम करतो, अशी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. 2022 या वर्षाच्या शेवटी एका तरुण नेत्याचा पक्षात प्रवेश होत आहे. 2024 या नव्या वर्षातही अशाच प्रकारे आणखी तरुण मंडळी पक्षासोबत जोडली जातील, असा विश्वास व्यक्त करत यापुढील काळात युवा कार्यकर्त्यांना पक्ष संघटनेत ताकद दिली जाईल, असं प्रदेशाध्यक्ष तटकरे म्हणाले. या प्रवेश सोहळ्यास पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे, प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे, प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, सोलापूरचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांच्यासह अकलूज आणि सोलापूर जिल्ह्यातून आलेले मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.